नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला सरस्वती संगीत महाविद्यालय निकी हॉटेलच्या पाठीमागच्या लोकेशनमध्ये मेन रोडपासून एक अर्धा किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर एक घर विक्रीसाठी आलेलं आहे. Size 700 sq.ft आहे, 2 रोड कॉर्नर आहे आणि रेट जो आहे तो 40 लाख रुपये मालक सांगत आहेत. ज्यांना कोणाला हे घर पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला मेन रोड सरस्वती संगीत महाविद्यालयापासून एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती घर विक्रीसाठी आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, खालच्या बाजूला 1 BHK आहे आणि वरच्या मजल्यावरती काही रूम आहेत, एक दोन रूम आहेत. सेपरेट बोर आहे त्या ठिकाणी. बाजूला किचन बघू शकताय. नवीन लेटेस्टमधलंच बांधकाम आहे. 3 रूम आहेत आणि वरती एक रूम आहे. या ठिकाणी एक 4 ते 5 रूमचे हे घर आहे. ज्यांना कोणाला घरासंदर्भात माहिती पाहिजे असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे घर पाहायला मिळू शकतं. संपूर्ण घराचे तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ मिळतील. सेपरेट बोर आहे, खाली 1 BHK आहे, वरती 2 रूम आहेत. अधिक माहितीसाठी नक्की संपर्क करा. धन्यवाद.